हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, बहुतेक जणांच्या बाल्कनीत किंवा गार्डनमध्ये नागवेलीचा वेल असतोच. हिरवीगार लांबलचक नागवेलीच्या पानांची वेल बाल्कनीची देखील शोभा वाढवण्याबरोबरच अनेक कामांसाठी फायदेशीर ठरत असते. नागवेलीच्या पानांचा वेल फक्त सजावटीसाठीच नाही तर ती आपल्या पर्यावरणासाठी देखील फायदेशीर आहे. नागवेलीची पानं ही हवा शुद्ध करतात आणि ऑक्सिजन देखील देत असतात. असे एक न अनेक फायदे असलेला हा नागवेलींच्या पानांचा वेल लावणे अतिशय सोपे आहे, परंतु त्याची निगा राखणे थोडं कठीण आहे. या नाजूक पानांच्या वेलीची तितकीच नाजूक पद्धतीने आपल्याला काळजी घ्यावी लागते. चला तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये नागवेलीच्या पानांचा वेल हा चुकीच्या पद्धतीने लावल्यास किंवा त्याची योग्य पद्धतीने जर काळजी न घेतली तर तो लगेच सुकून जात असतो. नागवेलीच्या पानांचा वेल जर आपल्याला लांबलचक हिरवीगार हवी असेल तर तिची काळजी घेण्याची योग्य पद्धत ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. चला तर मग व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. सो मंडळी, हा नागवेलीचा वेल याचं रोप मी 50 रुपयाला एम्प्रेस गार्डनमध्ये जो फ्लावर शो झालेला होता त्या ठिकाणाहून आणलेलं होतं. आणल्यानंतर 2 दिवसानंतर त्याला आता वेळ झालेली होती रिपॉटिंग करण्याची. आणल्यानंतर त्याला फक्त एकाच वेळेस मी पाणी घातलेलं होतं आणि हा व्यवस्थित या ठिकाणी कोकोपीटमध्ये त्यांनी ग्रो केलेला होता. चला तर मग मंडळी, छान आणि महत्त्वाच्या टिप्स जाणून घेण्याआधी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. सो मंडळी, आपण पाहिलेच असेल की बाल्कनीत किंवा फ्लावर बेडमध्ये लावलेली नागवेलीची वेल ही काही काळानंतर सुकून जात असते. असे होऊ नये म्हणून काही महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या आपण आज समजून घेऊया. या टिप्सचा वापर करून आपण आपल्या बाल्कनीतील नागवेलीची वेल ही अगदी हिरवीगार करू शकता. त्यात नागवेल लावताना नेमकी काळजी कुठली घ्यावी, त्यात सर्वात प्रथम येते ती म्हणजे वालुकामय माती. नागवेलीचा वेल हा चिकट मातीपेक्षा हलक्या आणि पाण्याचा योग्य निचरा करणाऱ्या वालुकामय अशा मातीमध्ये चांगला वाढत असतो, म्हणजेच वेल ड्रेन सॉइल मिक्सचर. आता या मातीमध्ये मी 1 ते 2 चमचे एप्सम साल्टचा वापर करून घेत आहे. एप्सम साल्टमध्ये मॅग्नेशियमचं प्रमाण असतं आणि सल्फरचं देखील प्रमाण असतं, त्याने झाडे हिरवीगार राहण्यास मदत होत असते. सो मंडळी, हे पॉटिंग मिक्सचर कुठल्या पद्धतीने करावे आणि यामध्ये कुठल्या गोष्टी ॲड कराव्या या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ चॅनलला आहे. सो अशा प्रकारे अगदी भुरभुरीत अशी आपल्याला माती तयार करून घ्यायची आहे, ज्याने हवा आणि पाणी ही सहज जी वेल असते तिच्या मुळांना उपलब्ध होत असते, ज्यामुळे वेल ही अधिक फास्ट ग्रो देखील होण्यात मदत होत असते. जर तुमच्याकडे वाळू असेल तर ती वाळू थोड्या मातीत मिसळून त्यात नागवेलीची वेलाची लागवड करू शकता किंवा 2 भाग माती आणि 1 भाग वाळू किंवा 1 भाग कोकोपीट, 1 भाग शेणखत किंवा गांडूळ खत यांचा वापर करून तुम्ही well drain soil potting mixture तयार करू शकतात.
सो अशा प्रकारे या ठिकाणी व्यवस्थित माती तयार करून झाल्यानंतर मी या ठिकाणी 12 इंचची मातीची कुंडी घेतलेली आहे. मातीची कुंडी जर घेतली तर रोपांसाठी ही अतिशय चांगली असते. जर तुमच्याकडे प्लास्टिक कंटेनर असेल तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. त्याला छान प्रकारे ड्रेनेज होल देखील असायला हवे आणि या ठिकाणी मी ड्रेनेज होल हे फुटलेल्या पंतीने किंवा एखाद्या दगडाने वगैरे तुम्ही त्याला कव्हर करू शकता. व्यवस्थित प्रकारे ड्रेनेज होल कव्हर केल्यानंतर आपण त्यामध्ये कुंडी आता मातीने भरून घ्यायची आहे. जर ड्रेनेज होल कव्हर केलं नाही तर ज्यावेळेस आपण झाडांना पाणी देत असतो त्यावेळेस ती माती त्या होलमध्ये अडकत असते आणि पाण्याचा योग्य प्रकारे निचरा होत नसतो. त्यामुळे कुंडीखाली पाणी न येता ते फक्त वरच्यावर मातीमध्ये साचत असतं आणि त्यामुळे मुळं ही कुजत असतात आणि रोप हे खराब होत असतं. म्हणून नेहमी कुंडीची ड्रेनेज होल जे असतात ते नेहमी मोकळे असायला हवे.
मंडळी, तुम्ही देखील
ज्यावेळेस नर्सरीमधून एखादं रोपटं आणत असतात, सो ज्यावेळेस त्याला तुम्हाला रिपॉटिंग करायचं असतं तर त्याच्या 1 ते 2 दिवस आधी त्याला पाणी देऊ नका, जेणेकरून ती माती कोरडी होईल आणि ते अगदी इझिली कंटेनरमधून बाहेर निघेल म्हणून. सो या ठिकाणी मी देखील त्याला एक दिवस आधी पाणी दिलेलं नव्हतं. सो तो व्यवस्थित प्रकारे ते कंटेनरमधून अगदी अलगद हाताने मुळांना कुठेही डिस्टर्ब न करता हे जे रोप होतं मी त्या कंटेनरमधून व्यवस्थित प्रकारे अशा प्रकारे काढून घेत होती. मंडळी, तुम्ही नर्सरीमधून आणलेलं एखादं रोपटं असो किंवा घरातल्याच एखाद्या कुंडीतलं रोपटं तुम्हाला ज्यावेळेस रिपॉटिंग करायचं असतं त्यावेळेस त्याला अगदी हलक्या हाताने तुम्हाला बाहेर काढून घ्यायचं असतं. त्याचे जे रूट बॉल्स असतात किंवा जे रूट्स असतात त्यांना अजिबात डिस्टर्ब न करता तुम्हाला त्याला वेगळं करून घ्यायचं असतं. याने ते रूट्स खराब देखील होत नाही, रूटला कुठल्याही प्रकारची इजा न होता ते व्यवस्थित प्रकारे जर तुम्ही दुसऱ्या कुंडीमध्ये त्याला लावले तर ते छान प्रकारे त्यामध्ये सेट होतं आणि छान प्रकारे त्याची वाढ देखील होत असते. सो मंडळी, अशा प्रकारे नागवेलीच्या मुळांना कुठेही इजा न पोहोचता किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचं डिस्टर्ब न करता मी अलगद हाताने त्यांना कुंडीत व्यवस्थित सेट करून घेतलेलं होतं आणि त्यानंतर पुन्हा अलगद हाताने संपूर्ण माती प्रेस करून घेत होती. सो मंडळी, ही नागवेलीची कुंडी आपण उन्हाच्या ठिकाणी ठेवायला हवी का सावलीच्या ठिकाणी ठेवायला हवी हे आता आपण जाणून घेऊया. सावलीच्या ठिकाणी पाणी हे कमी प्रमाणात बाष्प होत असते, त्यामुळे माती ही ओली राहते आणि मुळांना पुरेसे पाणी मिळत असते. जर आपण ही कुंडी सावलीच्या ठिकाणी ठेवली तर त्या ठिकाणी तापमान देखील थंड राहत असते आणि उन्हाळ्यात थेट सूर्यप्रकाश लागल्याने वेलीची जी पानं असतात ती देखील छान प्रकारे मोठी होतात आणि चांगली वाढत असतात. सावलीच्या ठिकाणी कीटक आणि रोगांचा प्रादुर्भाव देखील या ठिकाणी टाळत असतो, म्हणून सावलीच्या ठिकाणी लागवड केल्याने वेल. मंडळी, यानंतर तिसरा आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे वेलीला किती प्रमाणात पाणी घालावे. सो मंडळी, या ठिकाणी मी ही जी वेल होती ही रिपॉटिंग करून घेतलेली होती आणि माती ही पूर्णपणे या ठिकाणी कोरडी होती. सो या ठिकाणी मी भरपूर असं पाणी हे वेलीला देणार होती, जेणेकरून मातीमध्ये जेही काही एअर बबल्स असतील ते संपूर्ण रिमूव्ह होऊन जातील आणि मुळांना वाढण्यासाठी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा डिस्टर्बन्स होणार नाही. ज्यावेळेस तुम्ही कुठलेही रोप लावत असतात दुसऱ्या कुंडीमध्ये त्यावेळेस भरपूर असं पाणी द्या.
जोपर्यंत कुंडीतील ड्रेनेज होलमधून पाणी बाहेर येत नाही तोपर्यंत तुम्हाला झाडाला किंवा कुंडीमध्ये पाणी घालून घ्यायचे असते. सो मंडळी, नागवेलीला जास्त पाण्याची गरज लागत नाही. जर जास्त पाणी दिले तर मुळांना श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे मुळं देखील कुजू शकतात. यामुळे वेल देखील खराब होऊ शकते. या उलट जर तुम्ही कमी पाणी दिले तर वेल सुकून शकते. माती ही नेहमी ओलसर असायला हवी, पण संपूर्ण भिजलेली देखील नसायला हवी. नागवेलीला उन्हाळ्यात थोडं जास्त आणि हिवाळ्यात थोडं कमी पाणी द्यावे. मंडळी, तुम्हाला देखील जर नागवेलीची फांदी किंवा तुम्हाला याला कटिंग थ्रू ग्रो करायचं असेल तर ते देखील तुम्ही अगदी इझिली ग्रो करू शकता. मनी प्लांटप्रमाणेच आपण या वेलीची लागवड माती आणि पाण्यात दोन्ही ठिकाणी करू शकतो. कोणत्याही काचेच्या बरणीत किंवा भांड्यात याला ग्रो करू शकतो. मात्र भांड्याला अशा ठिकाणी ठेवा जेथे पुरेसा याला सूर्यप्रकाश मिळेल. दर 2 ते 3 दिवसांनी याचे पाणी बदलत राहावे. पाण्यात थोडी हळद किंवा इतर लिक्विड फर्टिलायझर देखील मिसळू शकतात. त्यामध्ये बनाना लिक्विड फर्टिलायझर आहे, ओनियन पील लिक्विड फर्टिलायझर आहे, ज्यांच्या रिगार्डिंगचे इन डिटेल व्हिडिओ देखील आपल्या चॅनलला आहे. सो मंडळी, या ठिकाणी मी ड्रेनेज होलमधून पाणी बाहेर येत नाही तोपर्यंत मात्र वेलीला पाणी देऊन घेणार होती. यानंतर मात्र ज्यावेळेस आपण वेलीला पाणी देऊ त्यावेळेस मात्र डीप फिंगर मेथडचा नक्की वापर करावा. जोपर्यंत 1 ते 1.5 इंचपर्यंत जमीन आपल्याला कोरडी वाटत नाही तोपर्यंत झाडाला पाणी देऊ नये. सो अशा प्रकारे आज पाणी दिल्यानंतर मी 3 ते 4 दिवसानंतर त्याच्या गरजेनुसार वेलीला पाणी देऊन घेणार आहे. सो मंडळी, पावसाळा हा ऋतू नागवेलीच्या लागवडीसाठी हा अतिशय उत्तम असा ऋतू आहे. इतर कोणत्याही ऋतूंपेक्षा पावसाळ्यात Nagvel ही खूप छान प्रकारे बहरून येत असते. सो तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की ड्रेनेज होलमधून व्यवस्थित प्रकारे पाणी देखील बाहेर होत आहे. सो आता पाण्याचा निचरा होणारी आपली भुसभुशीत अशी माती या ठिकाणी तयार झालेली आहे आणि Nagvel देखील अतिशय उत्तमरित्या वाढण्यासाठी तिला पोषक असं वातावरण, माती, खत सर्व गोष्टी मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. चला तर मग मंडळी, तुमच्याकडे देखील नागवेलीची वेल असेल आणि ती जर व्यवस्थित प्रकारे बहरत नसेल किंवा सुकून जात असेल, सो तुम्ही देखील अशा प्रकारच्या छोट्या छोट्या गोष्टी फॉलो केल्या तर ती देखील खूप उत्तम प्रकारे बहरेल आणि छान लांब हिरवीगार अशी पाने तिला यायला सुरुवात होईल. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती कशी वाटली ती मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि अजून कुठल्या झाडांविषयी किंवा रोपांविषयी तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल ते देखील मात्र कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. सो मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला असेल किंवा नसेल तरी देखील मात्र लाईक करायला अजिबात कंजूसी करू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला देखील विसरू नका. आणि अजूनही तुम्ही दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, लगेच सबस्क्राईब करा. त्यासमोरील बेल आयकॉनला प्रेस करून त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणारा पुढचा गार्डनिंगचा व्हिडिओ तुम्ही माझा मिस करणार नाही, कारण की असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक गार्डनिंगचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र चॅनलवर असलेल्या बाकी व्हिडिओंचा देखील आनंद घ्या. So take care and bye.